गुण केळशी संघाच्या खात्यामध्ये जमा होतोय. चांगल्या दर्जाचा खेळ सिद्धेश गौरत इन्फॉर्म खेळाडू आहे. आपल्या संघासाठी आज खऱ्या अर्थानं तारणहार ठरलाय. सेमीफायनलच्या सामन्यामध्ये एकतर्फी किल्ला लढवला गेला या खेळाडूच्या माध्यमातून आणि त्याच्या समवेत आविष्कार साळवी या दोन खेळाडूची जोडगोळी आज मात्र आपण पाहतोय. तर मैदानामध्ये धुमाकूळ घालते. दुसऱ्या बाजूने अनिकेत शिवसाई वणंद संघासाठी हा देखील एक महत्वपूर्ण खेळाडू आहे. परंतु या ठिकाणी मात्र रिकाम्या या ठिकाणी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा सिद्धेश गौरत या खेळाडूला चढाई मार्फत पाचारण केलं गेलं. या ठिकाणी पाच खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती खोलवर जाऊन गड टिपण्याचा प्रयत्न, परंतु मधल्या फैती डिफेंडरवरती या ठिकाणी मात्र आपण पाहतोय रनिंग हँड टच केल्याचा दावा केला जातोय सिद्धेशच्या माध्यमातून, परंतु डिफेंडर देखील या ठिकाणी अपील करतोय. पंचांनी या ठिकाणी मात्र अपील फेटाळली गेली आहे. सिद्धेश या ठिकाणी मात्र रिकाम्या हाताने माघारी परतलाय. या ठिकाणी तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न दोन्ही संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. हाय व्होल्टेज मुकाबला तुमच्या समोर रंगला जातोय. या ठिकाणी सातत्याने आक्रमण करण्याचा प्रयत्न अनिकेतच्या माध्यमातून पाहायला मिळतोय, परंतु यावेळेस मात्र संयम बाळगला डिफेन्सच्या माध्यमातून रिकाम्या हाताने चढाईपटूला माघारी पाठवून दिलाय. प्रत्युत्तर पुन्हा एकदा सिद्धेश या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी पाच खेळाडूंचा डिफेन्स पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये आणि या पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी मात्र प्रणववरती आक्रमण करण्याचा प्रयत्न सातत्याने पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय शिवसाई वणंद संघाचा डिफेन्स यावेळेस मात्र सक्सेसफुल झालाय. सुरेख कामगिरी पाहायला मिळते डिफेन्स मार्कवरती. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय चढाईपटूला या, या ठिकाणी मात्र बाद घोषित केलं गेलंय. जेव्हा तुम्ही प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये दाखल होताय तो त्यावेळेसपासून तुम्हाला त्या ठिकाणी मात्र कबड्डी हे काउंट करणं सातत्याने गरजेचं आहे. तर त्या ठिकाणी मात्र थोड्याशा चुका काढल्या आणि एक साधा साधा सोपा गुण या ठिकाणी मात्र शिवसाई वणंद संघानं मात्र प्रतिस्पर्धी संघाला दिलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा प्रथमेश. ही संपूर्ण स्पर्धा आज मात्र सक्सेसफुल होताना पाहायला मिळते. चांगल्या दर्जाचं आयोजन या ठिकाणी पाहायला मिळालं. प्रत्येक खेळाडू आज मात्र या चर-, या स्पर्धेमध्ये चर्चेत राहिलाय. अगदी शेवटाकडे या संपूर्ण स्पर्धेचा आपण पाहतोय. ग्रँड फिनालेचा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. याचसाठी केला होता अट्टाहास की शेवटचा क्षण गोड बाबा, आणि या संपूर्ण स्पर्धेत शेवटाकडे या ठिकाणी आपण येऊन ठेपलोय. अगदी शेवटच्या काही सेकंदापर्यंत जाणारा हा सामना तुम्हाला पाहायला मिळेल. रंगत या सामन्यामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. आज शिवसाई वणंद संघ बलाढ्य अशा केळशी संघासमोर दोन हात करतोय. यजमान संघ आहे थोडासा आपण पाहिलं तर क्रीडा रसिकांचा सपोर्ट देखील यजमान संघाकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतोय. परंतु केळशी संघ ज्या संघानं दापोली तालुक्यावरती अधिराज्य गाजवलं या कबड्डीच्या खेळावरती, या ठिकाणी पुन्हा एकदा फायनलची फेरी गाठली आणि पुन्हा एकदा फायनलच्या फेरीमध्ये यजमान संघाला नमवण्याचा प्रयत्न केला जाईल. या ठिकाणी प्रथमेश आहे, माघारी परतलाय. एमटी रेड या ठिकाणी प्रथमेशच्या माध्यमातून. तदनंतर मात्र प्रत्युत्तर म्हणून तिसऱ्या चढाईसाठी थर्ड रेड आणि या तिसऱ्या चढाईसाठी आक्रमण करण्यासाठी आविष्कार साळवी या ठिकाणी सज्ज झाला. जर्सी क्रमांक सात गजानन संघर्ष केळशी संघाचा कॅप्टन कुल या ठिकाणी पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवतोय, परंतु मधल्या पहिले डिफेंडर यावेळेस मात्र पुन्हा एकदा सक्सेसफुल झालाय. गुणाची कमाई केली जाते. आविष्कार साळवी या ठिकाणी पुन्हा एकदा सक्सेस, यावेळेस मात्र सक्सेसफुल ठरतोय. गुणाची कमाई होतीये शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये. आविष्कार साळवी या खेळाडूला या ठिकाणी मात्र रोखलं गेलंय. डिफेन्स मार्कवरती चांगली कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते. तदनंतर मात्र जर्सी क्रमांक सात या ठिकाणी आपण पाहतोय ऋतिक शिंदे सरसावलाय, डॅश करतोय. गुणाची कमाई डिफेन्स मार्कवरती केळशी संघासाठी.
पाटणा वाटायला तुमचा वाटायला लागला पाटणा.
या ठिकाणी पुन्हा एकदा पाच खेळाडूंचा डिफेन्स येऊन ठेपलाय. जर्सी क्रमांक तीन सिद्धेश गौरत या खेळाडूला पुन्हा एकदा आपण चढाई मार्कवरती पाहतोय, आक्रमण करताना पाहायला मिळेल. या ठिकाणी सहा गुणांवरती शिवसाई वणंद तर पाच या गुणसंख्येवरती गजानन संघर्ष केळशी हा संघ पाहायला मिळतोय. सहा पाच पाच सहा असा सध्या स्थितीतील चालू सामन्याचं गुणफलक या ठिकाणी पाहायला मिळते. प्रथमेश कांगणे पुन्हा एकदा आक्रमक झालाय, गडी टिपल्याचा दावा करतोय. रनिंग किक या ठिकाणी मात्र सक्सेसफुल होतीये. दावा तर ठोकला जातोय, पंचांचा इशारा येतोय, गडी टिपला जाईल, गुणाची कमाई होईल प्रथमेश कांगणे या खेळाडूच्या नावावरती. सुरेख खेळ या, या ठिकाणी पाहायला मिळतोय प्रथमेशच्या माध्यमातून. दुसऱ्या बाजूला जर्सी क्रमांक अकरा पिंट्या या ठिकाणी पाहायला मिळतोय. सात खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स या ठिकाणी अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न फसलाय. प्रणव कांगणे अनसक्सेसफुल झालाय, परंतु मिड लाईन क्रॉस केली गेली पिंट्या आंबेकरच्या माध्यमातून. एक multi point raid, super raid देऊन जाईल तब्बल तीन गुणांची कमाई या ठिकाणी मात्र केळशी संघाच्या खात्यामध्ये. हो, या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सातत्याने चढाई मार्गवरती पाठवला जात होता आविष्कार आणि सिद्धेशला, परंतु एक वेगळीच रणनीती पाहायला मिळाली. पिंट्या आंबेकर चढाई मार्गवरती आला, त्या खेळाडूला अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न फसला आणि इथे मात्र आपण पाहतोय एक सुपर रेड सजवली गेली या फायनलच्या सामन्याची पिंट्या आंबेकर या खेळाडूच्या नावावरती.
या ठिकाणी पुन्हा एकदा आक्रमक खेळ करण्यासाठी पिंट्या आंबेकर सज्ज होतोय. अगदी खोलवर जाऊन गडी टिपण्याचा प्रयत्न, फोर्स अगदी जोरानं मिडलाईन कडे या ठिकाणी पाहायला मिळतोय. Back to back super raid या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. पुन्हा एकदा तीन गुणांची कमाई. खूप मोठा खिंडार पाडला गेला या ठिकाणी आपण पाहतोय. केळशी संघाच्या माध्यमातून शिवसाई वणंद संघ या ठिकाणी मात्र बॅकफुटला गेला. ऑल आउटच्या उंबरठ्यावरती एकाएकी उरलेला खेळाडू अनिकेत या ठिकाणी पाहायला मिळतोय. एक हाती किल्ला लढवेल. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय पिंट्या आंबेकर नावाचं वादळ गोंगावलं आणि त्या वादळानं आपण पाहतोय यजमान संघाला कुठेतरी उद्ध्वस्त केलाय. ऑल आउट झाला शिवसाई वणंद संघ. पुन्हा एकदा ऑल इन होईल. स्कोर कार्ड कडे जातोय. चौदा या गुणसंख्येवरती केळशीचा संघ आहे, तर सात या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद हा संघ पाहायला मिळतोय. क्रीडा रसिक अगदी चिडीचूप, कारण यजमान संघाला कुठेतरी आपण पाहतोय बॅकफुटला ढकलून दिलाय. ते मात्र केळशी संघाला पिंट्या आंबेकर खऱ्या तर आपण पाहिलं तर थोडासा शांत संयमी खेळ करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु ज्या खेळाडूचा स्वाभाविक खेळ आक्रमक आहे तो खेळाडू कितपत आपल्या स्वतःला रोकेल. आणि त्याच दरम्यान आपण पाहिलं पिंट्या आंबेकरच्या दोन चढाया तब्बल सहा गुणांची कमाई त्या दोन चढाईमध्ये केली गेली आणि शिवसाई वणंद संघाला थोडंसं बॅकफुटला ढकलून दिलंय, परंतु पलटवार केला जाईल शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी सहजासहजी हार मानली जाणार नाहीये. शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून पलटवार करेल. या ठिकाणी सिद्धेश पुन्हा एकदा सज्ज होतोय आक्रमक खेळ करण्यासाठी. सातत्याने स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती रेंगाळताना पाहायला मिळतोय. बजरवरती टिकटिक वाजायला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी मधल्या मध्ये डिफेंडरला पुन्हा एकदा टिपला जात आहे. पुन्हा एकदा सक्सेसफुल होतोय सिद्धेश गौरत.
आठ आणि पंधरा पंधरा आठ आणि पंधरा.
या ठिकाणी प्रथमेश कांगणे या खेळाडूचा थोडासा शांत संयमी खेळ. या ठिकाणी आपण पाहतोय दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात होते आणि दुसऱ्या सत्रातील पहिली चढाई केळशी संघाच्या माध्यमातून आविष्कार साळवी या खेळाडूच्या माध्यमातून सजवली जाते आहे. जर्सी क्रमांक सात. या ठिकाणी स्कोर कार्डचा जर विचार केला तर आठ या गुणसंख्येवरती वणंदचा संघ खेळतोय, पंधरा या गुणसंख्येवरती आपण पाहिलं तर केळशीचा संघ खेळतोय.
सात गुणांची महत्वपूर्ण आघाडी या ठिकाणी केळशी संघाकडे पाहायला मिळते. आणि त्याच दरम्यान थोडासा शांत सेमी खेळ दुसऱ्या सत्रातील पहिल्या चढाईमध्ये पाहायला मिळतोय आविष्कारच्या माध्यमातून. या ठिकाणी रिकाम्या हाताने माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा प्रथमेश पलटवार करावा लागेल. खूप मोठी जबाबदारी या ठिकाणी प्रथमेशवरती येऊन ठेपली आहे. चढाई मार्गवरती गुणाची कमाई जर केली गेली तर मात्र नक्कीच गुणफलकावरती चेंजेस होऊ शकतात. या ठिकाणी सात खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स, बलाढ्य असं डिफेन्स पाहायला मिळतोय. दोन दोनच्या तीन साखी आणि एक एकटा खेळाडू या ठिकाणी पाहायला मिळाला. माघारी परतलाय प्रथमेश. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा सिद्धेश आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल. सहा खेळाडूंचा डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. दोन दोनच्या तीन साख्या असं क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी अजून एक मल्टी पॉईंट रेड, दोन गुणांची कमाई या ठिकाणी पाहायला मिळते सिद्धेश नावावरती. या ठिकाणी आपण पाहतोय की केळशी संघ चालू मॅच मध्ये पकड मजबूत करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु दुसऱ्या बाजूला यजमान संघ पलटवार करावा लागेल. या ठिकाणी पिछाडीवरती सध्या स्थितीमध्ये पाहायला मिळतोय. प्रथमेश कांगणे पुन्हा एकदा सज्ज झालाय. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, इफ्टी रेड करून माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा आविष्कार. या ठिकाणी चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये थोडासा शांत सेमी खेळ, मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळतोय. खेळाचा स्पीड थोडासा स्लो करण्याचा प्रयत्न केळशी संघाच्या माध्यमातून केला जातोय, तर दुसऱ्या बाजूने आक्रमण करावं लागेल शिवसाई वणंद या संघाला. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, बिगुल वाजला मैदानाच्या आतमध्ये आणि इथे मात्र आपण पाहतोय मल्टी पॉईंट रेड आली आहे. अनिकेत यावेळेस मात्र सक्सेसफुल ठरलाय. किती गुणाची कमाई केली जाईल यावेळेस मात्र मल्टी पॉईंट रेड, दोन गुणाची कमाई पाहायला मिळते वणंद संघाच्या खात्यामध्ये. अनिकेत यावेळेस मात्र सक्सेसफुल ठरलाय. तदनंतर मात्र डिफेन्स खराब कामगिरी, प्रथमेश या ठिकाणी मात्र खराब कामगिरी करतोय. एक साधा सोपा गुण या ठिकाणी मात्र गिफ्ट म्हणून सिद्धेश गौरव या खेळाडूच्या नावावरती राहिलाय. पुन्हा एकदा अनिकेत, जर्सी क्रमांक दोन इन्फॉर्म येतोय. सहा खेळाडूंच्या डिफेन्समध्ये मधल्या फळी डिफेंडर वरती लात मारण्याचा प्रयत्न आहे, माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा आविष्कार साळवी, जर्सी क्रमांक सात, पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवेल. महत्वपूर्ण दोन खेळाडू या ठिकाणी मात्र बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळतात शिवसाई वणंद संघाचे.
या ठिकाणी मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रत्युत्तर म्हणून शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून चढाईपटू दाखल झालाय. डावखुऱ्या शैलीचा चढाईपटू आपला खेळ सजवेल. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय. या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, रिकाम्या हाताने माघारी परतलाय. चढाई मार्कवरती पुन्हा एकदा सिद्धेश गौरत, जर्सी क्रमांक तीन, केळशी संघाचा महत्वपूर्ण खेळाडू. पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी आपला खेळ सजवेल. या ठिकाणी रनिंग अँड टच पुन्हा एकदा सक्सेसफुल होईल. गुणाची कमाई होते केळशी संघाच्या खात्यामध्ये. आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड. तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा अनिकेत या खेळाडूला आपण पाहतोय.
एकोणवीस.
या ठिकाणी सक्सेसफुल होतोय डिफेन्स केळशी संघाचा, गुणाची कमाई केली जाते या ठिकाणी केळशी संघाच्या खात्यामध्ये.
वीस आणि दहा.
स्कोर कार्डकडे जाऊया. वीस या गुणसंख्येवरती केळशीचा संघ पाहायला मिळतोय. दहा या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद संघ पाहायला मिळतोय. दहा गुणांची भक्कम अशी आघाडी या ठिकाणी केळशी संघाकडे. यजमान संघ थोडासा बॅकफूट वरती.
वीस दहा.
या ठिकाणी जर्सी क्रमांक अकरा शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून व्हॅलिड रेड करण्यासाठी आलेला हा चढाईपटू माघारी परतलाय. प्रत्युत्तर या ठिकाणी पुन्हा एकदा सिद्धेश. तीन खेळाडूंचा defence, super tackle situation on होतीये. या ठिकाणी अँकल होल्ड सक्सेसफुल होतोय. सिद्धेश गौरव या खेळाडूला रोखलं गेलंय, सक्सेसफुल झालाय डिफेन्स. प्रणव कांगणे या ठिकाणी मात्र सक्सेसफुल होईल. बारा या गुणसंख्येवरती जाऊन पोहोचलाय शिवसाई वणंद. वीस या गुणसंख्येवरती या ठिकाणी केळशी संघाला आपण पाहतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा पिंट्या आंबेकर, ज्या खेळाडूच्या माध्यमातून दोन सुपर रेड आपण पाहिल्यात या फायनलच्या सामन्यामध्ये असा खेळाडू, परंतु या ठिकाणी मात्र थोडासा शांत संयमी खेळ करतोय. या ठिकाणी आक्रमण पाहायला मिळत नाहीये. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय.
नंबर सात.
सध्या या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, जर्सी क्रमांक अकरा शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी आपण पाहतोय मल्टी पॉईंट रेड पाहायला मिळते. पुन्हा एकदा दोन गुणांची कमाई या ठिकाणी पाहायला मिळते जर्सी क्रमांक अकरा या खेळाडूच्या माध्यमातून शिवसाई वणंद संघासाठी.
चौदा.
चांगली कामगिरी या ठिकाणी मात्र पाहायला मिळते.
अरे वीस. चौदा ना.
आविष्कार साळवी या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज झालाय.
जायला पाहिजे.
जर्सी क्रमांक सात प्रतिस्पर्धी संघाच्या कोर्टमध्ये मोमेंटम शिफ्ट होतोय शिवसाई वणंद संघाकडे. स्कोर कार्डकडे जातोय चौदा या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद, वीस या गुणसंख्येवरती केळशीचा संघ या ठिकाणी पाहायला मिळेल. बोनस गुणाची कमाई होईल. एका गुणाने गुणफलक केळशी संघाचं पुढे सरकत आहे. आणि तदनंतर चढाई मार्गवरती प्रथमेश, जर्सी क्रमांक तीन, चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय पिंट्यावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न आहे, परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा रोखलं गेलंय. सक्सेसफुल डिफेन्स केळशी संघाचा होईल. प्रथमेश कांगणे या ठिकाणी मात्र आपण पाहतोय बॅकलाईनच्या पाठी जातोय. चांगली कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते.
सात आठ मोबाईल. सात पाहिजे.
या ठिकाणी थोडासा शांत संयमी खेळ मध्यरेषेत येऊन स्थिरावलाय. मिळालेल्या तीस सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेलाय. माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी जर्सी क्रमांक सात व्हॅलिड रेड केले आणि लगेचच माघारी परतला. सामना संपला, शेवटची पाच मिनिटे. गुणफलकाकडे जाऊया. बावीस गुणांवरती केळशीचा संघ खेळतोय, तर चौदा या गुणसंख्येवरती यजमान संघ शिवसाई वणंद. चौदा बावीस, बावीस चौदा, शेवटच्या पाच मिनिटांमधलं गुणफलक.
कॉर्नर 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 का मला पाठवताय.
या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई. तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक तीन सिद्धेश या खेळाडूला आपण पाहतोय. आक्रमण करण्यासाठी सज्ज झाला. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे. शिवसाई वणंद संघाचा डिफेंडर पुन्हा एकदा घाई गडबड करेल. गुणाची कमाई होईल केळशी संघाच्या खात्यामध्ये. आणि त्याच दरम्यान थर्ड रेड, तिसरी चढाई या ठिकाणी शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक सात सज्ज झालाय. सामना संपला, शेवटची चार मिनिटे. या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई होईल शिवसाई वणंद संघाच्या खात्यामध्ये.
पंधरा आणि तेवीस.
दर्जेदार खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. दोन्ही संघाच्या माध्यमातून तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न केला जातोय.
पंधरा आणि तेवीस.
स्कोर कार्ड या ठिकाणी पाहायला मिळतोय. तेवीस या गुणसंख्येवरती केळशीचा संघ आहे, तर पंधरा या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद हा संघ पाहायला मिळतोय.
माहिती किती हा लय टाइमपास होईल. सानू.
या ठिकाणी पुन्हा एकदा अनिकेत पाच खेळाडूंच्या डिफेन्समध्ये. या ठिकाणी आपण पाहतोय सातत्याने आक्रमण करावं लागेल. सामना संपायला शेवटची तीन मिनिटे असतील. या ठिकाणी अजून एक सक्सेसफुल टॅकल, गुणाची कमाई होतीये पुन्हा एकदा केळशी संघाच्या खात्यामध्ये. गुणफलक पुढे सरकतंय. स्कोर कार्ड चोवीस गुणांवरती केळशीचा संघ आहे, तर पंधरा या गुणसंख्येवरती शिवसाई वणंद हा संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा थोडासा शांत संयमी खेळ. माघारी परततोय चढाईपटू. प्रत्युत्तर गुण या ठिकाणी जर्सी क्रमांक सात शिवसाई वणंद संघाच्या माध्यमातून. सामना संपायला शेवटची दोन मिनिटे.